तर बघा, रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा, विषयाचं विश्लेषण करतोय की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? आणि खाली माझ्या विषयाची टीपाशी आहे की नारद मुनी सोडून मला बुवा तुमचं उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहे. बुवा रात्रीही बुवांना मी हा विषय दिलाय, याच्या आधीही त्यांचे माझे दोन कार्यक्रम झाले आहेत, मला वाटतं दोनच झाले आहेत आणि आता हा आजचा दुसरा. तर बुवांना हा विषय दिलेला आहे. शाहीर, जर तुमच्याकडे माझ्या विषयाचा पुरावा असेल तर निश्चित माझ्या विषयाला या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न करा बुवा, तुमच्यावरती काही माझी जबरदस्ती नाही. आणि आज बुवा जर माझ्या विषयाला या ठिकाणी जर तुम्ही योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न केलात तर निश्चित आज या माझ्या आंबवली गावामध्ये तुमचा बुवा वाजत गाजत बुवा सत्कार करेल या ठिकाणी, जर उत्तर बरोबर दिलं तर. पण उगाच जर बुवा वडाची साल जर वांग्याला लावली बुवा तर मात्र तुम्हाला मी काय पुढचं बोलत नाही बुवा. आणि म्हणून मित्रांनो पुढचा विषय गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे खेळ हा शक्ती तुऱ्याचा बुवा समजू नको तू साधा, याचा विचार कर थोडा मनाशी तुरे तुऱ्याच्या दादा, मन को लागूस वाईट विचारांच्या भलत्याच नादा, अशाने गराठे बुवा तुझ्या कले अरे बघ तुला येईल बाधा. नाव पण बुवांचा काय बघा, गराटे आहे ना, अगदी अंगामासान पण गडी काय मजबूत, नागराला एकट्याला धरला होता तरी बैल काय हलायचा नाही. म्हणून म्हणतोय आज दहा दहा नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर, म्हणतो भेटल गवा मी गुन्ह्यात, हो मला टक करा हो पुण्यात. विषय कसा आहे का, विषय आहे का? अहो प्रश्न हा सोडवा, तुमची अक्कल लढवा, प्रश्न हा सोडवा. आज मला बघू द्या बुवाचा मेंदू नक्की गुडघ्यात एका खाली ढोपरात आहे तो. प्रश्न हा सोडवा, तुमची अक्कल लढवा, नका उगाच बडवू या उराठे.
त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे. वंच नाव आहे सुशांत दत्ताजी गराटे, बरोबर आहे ना? अहो त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे. ते काल मला बोलले, मग काय तुम्ही भजा दलत होता, मग काय तुम्ही वडापाव दलत होता, मग आज काय मी म्हणतो ऐका. अहो प्रश्न हा सोडवा, तुमची अक्कल लढवा, नका उगाच बडवू राठे. अहो त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजायला लावीन पराठे. ओ गराटे नो, अहो त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजायला लावीन पराठे. वा पीठ तुमचा, पटपटना तुमचा, लाटणा पण तुमचाच, तो कुठं कुठं फिरवायचा आहे आणि पराठे कसं भाजायचंय तेवढा फक्त विचार तुम्ही करा. म्हणून म्हणतोय प्रश्न हा सोडवा, तुमची अक्कल लढवा, प्रश्न हा सोडवा, अक्कल लढवा, नका उगाच बडवू राठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजायला लावीन पराठे. उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजायला लावीन पराठे.
त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजायला लावीन पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजायला लावीन पराठे.
विषय माझा सोडतोय पुन्हा, लय वर्षाचा आहे तो जुना,
लय वर्षाचा आहे तो जुना, लय वर्षाचा आहे तो जुना.
समजून पाहिला कानात घ्या ना, नंतर त्याचं उत्तर द्या ना,
नंतर त्याचं उत्तर द्या ना, नंतर त्याचं उत्तर द्या ना.
बसुनीवंत तुम्ही शाहीर सुशांत, बसुनीवंत शाहीर सुशांत, या हातात झाडाय शिराटे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजायला लावीन पराठे. उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजायला लावीन पराठे.
उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजायला लावीन पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजायला लावीन पराठे.
कोण सद्गुरु तयार झाले, साडी चोळी नेसून आले,
साडी चोळी नेसून आले, साडी चोळी नेसून आले.
अंगती सारे हळदीन नाले, सूर्याने लग्न मुनी हो केले,
सूर्याने त्याचे लग्न हो केले, सूर्याने त्याचे लग्न हो केले.
कर तू दंगे या या राजेशा संगे, कर तू दंगे राजाचे संगे, दोन हात तू खैर कराटे, त्याच उत्तर द्या तुम्ही गराटे, त्याच उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावीन पराठे. उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावीन पराठे.
त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावील पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावील पराठे.
हे प्रश्न हा सोडवा तुमची अक्कल लढवा, प्रश्न हा सोडवा अक्कल लढवा, नका उगाच बडवू राठे.
त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावील पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावील पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावील पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाही तर भाजाया लावील पराठे.
आणि म्हणून या ठिकाणी बुवा आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी जो केलाय अगदी शांत आणि संयम ठेवून, तो फक्त या आयोजकांच्या शब्दाला मान ठेवून बुवा आजची बारी अशी केली आहे. नाहीतर तुम्हाला आज तुमच्या मला ठासणीच्या बंदुक्या लय लय ठिकाणी टाकायच्या होत्या. आमचे देवेंद्र गोटेकर दादा हे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बुवा तुमच्या बार मला लय टाकायचं होतं आज, अगदी कारतूस भरूनच आणला होता, सोलकीचा नाही तर आटकीचा, पण डुकर आज आडवाच करायचा होता. पण बुवा आज आयोजकांनी माझी ठासणीची बंदूक त्यानेच घेऊन ठेवली नाही, म्हणून बुवा आज कार्यक्रम शांततेत आणि संयमानं केलाय. आणि म्हणून बुवा तुम्हाला तुमच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि या ठिकाणी बुवा तुम्हाला जेवढी आपटून बारी करता येईल, तुम्हाला जेवढी ताकद लावून बारी करता येईल, निश्चित तुम्ही या ठिकाणी बारी करा मित्रांनो. आपल्या सर्वांच्या ठिकाणी आशीर्वादानं प्रथम फेरीची रजा घेतो. धन्यवाद.